टायगर पॉईंट येथील 390 खोल दरीत पडलेला 19 वर्षीय मुलीचा मृतदेह बाहेर काढण्यात शिवदुर्ग रेस्क्यू टीमला यश आलं. मुंबईहून श्रेयापती नावाची 19 वर्षीय मुलगी लोणावळ्याला ट्रेकसाठी आली होती. ड्युक्स नोज या ठिकाणी ती ट्रेकला जाणार होती. तशी ती गेली, पण संध्याकाळी परत मुंबईला परतली नाही. रात्री नातेवाईक वाट बघत होते. वाट बघून ते लोणाच्या दिशेने पोहोचले. ड्युक्सनोजच्या पायथ्याशी गावात चौकशी केली. सदर मुलगी तेथे आली व फिरून गेल्याचे कळाले. सकाळी नातेवाईकांनी मिसिंग दाखल केले. त्याच दरम्यान एक बॅग टायगर पॉईंटला सापडली आहे व ती बॅग त्या मुलीचीच आहे असे समजले. सकाळी 11:30 वाजता लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचा फोन आला, एक मिसिंग आहे, कदाचित शोध घ्यावा लागेल. त्यानुसार टायगर पॉईंट येथे सर्व टीम गेली. सर्व साहित्याची जमवाजमव शिवदुर्ग रेस्क्यू टीमचे महेश मसने व वैष्णवी भांगरे यांनी केली. 2:30 वाजता ही शोध मोहीम सुरू झाली. ज्या ठिकाणी बॅग सापडली त्या ठिकाणी शोध घेण्याचे ठरले. यावेळी डॉग स्क्वॉड सुद्धा पोहोचले होते. जागा निश्चित झाल्या तेथून पुढे पुढे सरकत संपूर्ण दोरीने खाली उतरून तपास करण्यात आला. योगेश उमरे 200 फूट खाली जाऊन त्यांनी तपासणी केली. पोलीस यंत्रणेचा ड्रोन आला, त्यांनी चेक करण्यात आले. यावेळी संशयास्पद काही दिसले नाही. पुण्यातून लाईटनिंग ड्रोनचे तपासण्यासाठी पथक येणार होते. शोध पुढे सरकत होता. संध्याकाळी 4:45 वाजता लोकेशन शोधण्यात आले. त्यानुसार योगेश उमरे टॉर्च घेऊन खाली उतरले. त्याचबरोबर अनिल सुतार हे सुद्धा 390 फूट खोल दरीत उतरले. यावेळी त्यांना या ठिकाणी मृतदेह सापडला. त्यांनी तो व्यवस्थित पॅकिंग करत स्ट्रेचरद्वारे वरती पोहोचवला. अखेर रात्री 9:30 वाजता अथक प्रयत्नाने मृतदेह बाहेर काढण्यात आला व तो पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. सदर घटना आत्महत्या आहे, अपघात आहे की घातपात आहे याची तपासणी पोलीस करत आहेत. ही शोध मोहीम पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप गिल, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोपे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होती. लोणावळा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, लोणावळा शहर पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे, EPI Rahul Lad यांनी प्रत्यक्ष या मोहिमेमध्ये सहभाग घेतला. यामध्ये सागर धनवे, त्याचबरोबर येथील स्थानिक दुकानदारांचे सहकार्य लाभले. शिवदुर्ग रेस्क्यू टीमचे योगेश उमरे, अनिल सुतार, महेश मसने, राजेंद्र कडू, प्रकाश रत्नाकर, आनंद गावडे, सचिन गायकवाड, अशोक उमरे, गणेश गायकवाड, ओंकार पडवळ, प्रिन्स बैठा, वैष्णवी भांगरे, सचिन शिंदे, सागर कुंभार, सागर दळवी, आनंद शिर्के, एकनाथ मडवी, योगेश दळवी, कुणाल कडू, श्रेयश फाटक, पिंटू मानकर, सुनील गायकवाड ही पूर्ण शिवदुर्गची टीम यात सहभागी झाली होती.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.